नवी मुंबई महापालिकेच्या राजकारणात मोठी घडामोड समोर आली आहे. महापौर आणि उपमहापौर पदासाठी होणाऱ्या निवडणुकीआधीच भाजप बहुमताच्या पुढे गेली आहे. महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक येत्या पाच फेब्रुवारी रोजी विशेष सर्वसाधारण सभेत पार पडणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत एकूण एकशे अकरा नगरसेवक असून भाजपकडे पासष्ट नगरसेवक निवडून आले आहेत. एका अपक्ष नगरसेवकाच्या पाठिंब्यामुळे भाजपचे संख्याबळ सहासष्टवर पोहोचले. त्यामुळे बहुमतासाठी आवश्यक असलेला बावन्न नगरसेवकांचा आकडा भाजपने सहज पार केलाय. दरम्यान महापौरपद महिलांसाठी राखीव असल्याने शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून सरोज पाटील यांनी महापौर पदासाठी तर आकाश मडवी यांनी उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तसेच भाजपकडून महापौर पदासाठी सुजाता पाटील तर उपमहापौर पदासाठी दशरथ भगत यांनी अर्ज सादर केले आहेत. आता पाच फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीत नवी मुंबईचा पुढील महापौर कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अरे, शेवटचा प्रश्न फार भारी आहे. बरं, नमस्कार. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रासाठी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये महापौरपद हे महिलांसाठी, सर्वसाधारणसाठी आरक्षित होतं आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठ नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मान्यतेने आज सुजाताताई पाटील यांचं नाव महापौर पदासाठी आम्ही त्यांचा अर्ज सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत भरलेला आहे आणि उपमहापौर या पदासाठी दशरथजी भगत यांचं नाव या ठिकाणी जाहीर झाल्याप्रमाणे त्यांचं नाव या ठिकाणी फॉर्म आम्ही भरलेला आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही उमेदवार, एक महापौर म्हणून सुजाताताई पाटील आणि उपमहापौर म्हणून दशरथजी भगत यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे पक्षाच्या वतीनं. आणि मला विश्वास आहे की हे दोन्ही व्यक्तिमत्व जी निवड केलेली आहेत या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून नवी मुंबईचा पुढचा कालावधीचा जो कार्य कार्यकाल आहे तो जनतेसाठी केला जाईल आणि पक्ष नेतृत्वाच्या वरती जो पक्ष नेतृत्वाने जो विश्वास दर्शवलेला आहे यांच्यावरती, त्या पद्धतीने हे दोन्ही मंडळी काम करतील. त्यांना आमचे सर्व नगरसेवक नगरसेविका हे त्यांच्याबरोबर सहकार्य असतील. आणि हे कशामुळे झालं आणि का झाला हा इथे विषय नाही आहे. पक्ष नेतृत्व या ठिकाणी हा निर्णय घेत असतो आणि मला वाटतं की पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतल्याच्या अनुषंगाने सर्वांनाच आनंद आहे की या ठिकाणी याचा अर्थ अन्य जे नगरसेवक, नगरसेविका हे सुद्धा त्या ठिकाणी सक्षमच आहेत, परंतु शेवटी कोणाला तरी एकाला त्या ठिकाणी संधी मिळत असते. मी पक्ष नेतृत्वाचा धन्यवाद करतो की त्यांनी या दोघांना संधी दिलेली आहे. या दोघांच्या माध्यमातून भविष्यामध्ये नवी मुंबई महापालिकेमध्ये जे भारतीय जनता पक्षानं वचनं दिलेली आहेत की आम्ही ह्या प्रभागात अमुक करू, शहरासाठी अमुक करू, या सर्व गोष्टींची पूर्तता पुढच्या या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न राहील.